नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात 10 सप्टेंबरपासूनच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता होणार असल्याची माहिती हवामान तज्ज्ञाने आपल्या फोन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दिलेली आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
पण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये त्यांना हा पाऊस जवळपास येत्या 2 दिवसातच आगमन करतोय.
हां हां.
त्यामध्ये लातूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ असा भागांचा समावेश आहे.
म्हणजे किती तारखेपासून सर?
हा पाऊस 10 तारखेपासून धरूयात आपण. नांदेडसाठी, लातूरसाठी, सोलापूर, बीडसाठी, जालन्यातल्या पण तुरळक भागांमध्ये परभणी, हिंगोली, यवतमाळ हा भागांचा समावेश आहे. बंगालच्या उपसागरातलं जे काही लो प्रेशर आहे त्यामुळे हा पाऊस सक्रिय होतोय आणि वारंवार आपण परतीच्या पावसावरती पाण्याचा प्रश्न मिटणार आहे असं खामगावकरांना, शेगावमध्ये काही भाग आहे, त्यानंतर इकडे अहिल्यादेवी नगर परिसर, संभाजीनगर आणि नाशिकच्या भागांना जो काही आश्वासन दिलं आहे खानदेशसह, हे देखील याच आठवड्यामध्ये अवघ्या 4 ते 5 दिवसानंतर ते पूर्ण व्हायला सुरुवात होईल. पावसाचं स्वरूप आता तुम्ही गरमी जी जाणवताय सध्याला, हीच गरमी त्या टायमिंगला असणार आहे.
हो.
गरमीसोबत धुई धुके दिवसभर ॲक्टिव्ह असणार आहेत. त्यानंतर सकाळच्या वेळेला आता पानधुईचा प्रादुर्भाव 1-2 दिवस चांगला येत राहील. आता सध्या तुमच्या भागामध्ये पहाट धुई येऊन गेली असेल पानधुई, तर अशी धुई 2-4 दिवस येत राहील आणि थोडंफार गरमीचा लेवल हे खानदेश बरोबरच उत्तर महाराष्ट्र जो आहे म्हणजे आपण विदर्भाचा त्यामध्ये समावेश करूयात, ज्यामध्ये खामगाव, मलकापूर, चिखली, बाळापूर, अकोला असे जे काही भाग येतात या भागांना विजांचा अलर्ट मात्र 14 पासून पुढे जास्त दिवस एक 6-7 दिवस टिकून असणार आहे.
हो, सकाळी. म्हणजे जास्त विजाचं प्रमाण राहणार.
हो हो हो.
बरं सर, आता हे जे पाऊस येणार आहे हे परतीचा पाऊस आहे काय सर?
बरोबर, परतीचाच पाऊस आहे. भलेही कोणी काही म्हणत असतील नाही वगैरे, यांना सुद्धा या तारखेपर्यंत यावंच लागणार आहे 14 तारखेच्या. आणि हा रिटर्निंग मान्सून आहे. सध्या तुम्ही पाहताय आता वातावरण हे पूर्णपणे क्लिअर झालंय. कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव हा मान्सूनच्या वाऱ्याच्या ॲक्टिव्हिटीचा नाही आहे. सध्या बंगालच्या उपसागरात जे काही लो प्रेशर आहे ते तेलंगणा, छत्तीसगडला झोडपतंय. त्यामुळे आपल्या लगतचे जे काही बाउंड्री लगतचे जिल्हे आहेत महाराष्ट्र आणि तेलंगणा किंवा कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीचे, हे जे काही सोलापूर, सातारा, धाराशिव पट्टा साताऱ्यामध्ये कमी आहे, पण धाराशिव, बीड, लातूर, परभणी, नांदेडचा समावेश बऱ्यापैकी आहे. त्यानंतर हिंगोली, त्यामुळे मराठवाड्यात प्रभाव टाकत असल्यामुळे जालना देखील साहजिक दक्षिण भाग तो घेणार आहे. ही तारीख 10च आहे, त्यामुळे याच्यामध्ये मोठं वावगं नाही आहे. पण जसं पाईपलाईनचं पाणी आपण सुरू केल्यानंतर गुळण्या मारते तसं हे 1-2 दिवस अशाच प्रकारे आहे भाग बदलत पद्धतीनं.